अग पोरी तू सपनात येना, आपले जुने जागेवर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपले जुने जागेवर भेटना. मी बोटीतून आलो काल, तर तुम्ही घालवला काल. आलो मी तेरातीला, आता मला भेटलीस नाही. जर तू पडते नदीवर येना, ते उमराचे झाडाखाली भेटना. जर तू पडते नदीवर येना, ते उमराचे झाडाखाली भेटना. तेव्हा तुझी मला काट लागली, तेव्हा मला भीत लागली. आलो मी तेरातीला, तेव्हा मला भेटलीस नाही. आलो मी तेरातीला, तेव्हा मला भेटलीस नाही. आलो मी तेरातीला, तेव्हा मला भेटलीस नाही. ये येशूला आता तरी सांगणार, आपला जमल कडवला दिसला. ये जयेंद्रला आता तरी सांगणार, आपला जमल कडवला दिसला. मी कारोटीला गेलो होतो काल, तिथं तुने घालवला काय. आलो मी तेरातीला, आता मला भेटलीस नाही. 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 सर्वांनी या आयोजकांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आदिवासी समाजाची एकता आणि एकजूट कायम टिकून राहण्यासाठी हा प्रयत्न आहे. कारण फक्त पालघरच नव्हे तर सर्व ठाणे जिल्ह्यातील कलाकारांना सुद्धा यशो भाऊ गुहे येऊन नेहमीच सत्कार करत असतात. आणि तुम्हा सर्वांच्या घरात सुख आणि आनंद सदैव नांदत राहो, हीच देवाचरणी प्रार्थना करतोय. आणि खास करून तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या प्रकारे हो. आणि आज जशा रस्त्यावर इको धावतात, त्या सर्व इको जास्त आपल्या आदिवासी बांधवांचे आहेत, म्हणून या इकोवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. इकोवाले जरा हात वरती करा, कोणाकोणाचे इको आहेत.
इको वाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात आणि इको मध्ये बसून त्यांच्या घरात जे पैशा रूपाने त्यांची चूल पेटवतात, त्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. नुसते इकोवाले गाड्या धावून फायदा नाही, कारण त्याच्यात पॅसेंजर पण पाहिजे. ते तुम्ही सर्वजण पॅसेंजर आहात आणि या दुनियेतील, या जगाचे, आपल्या देवाचे पॅसेंजर आपण आहोत. तेव्हा आपल्याला देवाकडून कधी बोलावणं येईल सांगता येत नाही. जोपर्यंत आपल्या या जीवनात आपला श्वास आहे तोपर्यंत मजा करत राहा आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा मजा देत राहा. हीच या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आई महालक्ष्मी आणि साईला विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद.